नाही.
आता तुम्हाला साधं गणित सांगतो आणि एक इथून गेल्यावर तुम्ही नजरच ठेवा बरं.
नाही.
ज्याच्या पायात बूट सारखं वापरतंय त्याची केसाकडे बघितले की केस आपोआप झडायला चालू करते, ते चष्मा लवकर लागतंय
बुटावाले.
बुटवाल्याच्या.
हम्म.
मग आता बुटाचं घातल्यावर फायदा सांगा तुम्ही.
हम्म.
फायदे सांगा म्हणजे आपल्याला बी म्हणजे त्याच्यावर ही करताना थांबता येईल ना.
हम्म.
चप्पल घालायच्या ऐवजी बूट घातल्यावर फायदा सांगा मला.
अरे हे तर वावरा गेलं गेलं तर.
नाही नाही, स्टँडर्ड दिसणे एकच आहे मोठा 90%.
हा.
हा.
स्टँडर्ड म्हणजे बोट.
हा.
मग त्याची ते नाही,
ते कुठं शेतात जातात म्हणून घालीत नाहीत ना. हम्म.
फॅशन म्हणून.
मग त्याचा तोटा सांगतो तुम्हाला. मग ती खरं वाटलं का नाही पुन्हा मला सांगायचं बरं, नाहीतर उगू खोटं असलं तर मी दुसऱ्याला विनाकारण सांगत बसन. आता काय होतंय, एका वरण आपलं आणि दूध, दूध कधी वास येतंय? त्याने निकामी फुटू लागल्यावर, नासू लागल्यावर, वरण इटू लागल्यावर वास येते, बरोबर आहे.
आंबट फोटो लागले. हम्म. हम्म.
मग पायात बूट पाय घातल्यावर वास येते, येते का नाही?
हम्म. येत आहे.
मग भारतात जगात एखादा व्यक्ती आहे का त्याने पाय बी बुटात घातला तर वास येत नाही, असा कोण आहे का?
नाही.
मग ती वास येणे म्हणजे इथला भाग सडायला चालू करतंय, सडतंय.
हम्म.
तुम्ही कुण्या बी बूटवाल्याचा पाय बघा, बारक्या बाळासारखं असं वरल्या शरीरासारखं राहत नाही.
हम्म. हा.
ज्यादा बूट वापरणाऱ्याची तर बोट वाकडी तिकडे किंवा लांबकी होती ती.
हम्म.
का बरं होती ती? ती हवेच्या शोधानं असं बघायला जाते ती, ती मिळत नाही त्याला.
हम्म.
मग बूट घालून एवढं शरीराची हानी होत असल्यावर का फायदा स्टँडर्ड दिसण्यात त्याचा?
हम्म.